तीन दिवस सतत कोसळणाऱ्या पावसानंतर आज नाशिकमध्ये पावसाने विश्रांती घेतली आहे, तर दुसरीकडे गणेशोत्सवाच्या स्वागतासाठी नागरिकांची लगबग सुरू झाली आहे. जुने नाशिक मेन रोड परिसरात बाप्पाच्या आगमनासाठी लागणाऱ्या साहित्य खरेदीसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. फुले, सजावट साहित्य, मूर्ती सजावटीचे साहित्य यांची खरेदी जोमात सुरू असून बाजारपेठेत उत्सवी वातावरण अनुभवायला मिळत आहे. यावर्षी मात्र मागील वर्षाच्या तुलनेत सजावटीच्या साहित्याच्या किमतींमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसत आहे. तरीसुद्धा बाप्पाच्या आगमनाचा उत्साह नागरिकांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे झळकत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे नाशिकचे प्रतिनिधी प्रकाश दुर्वे यांनी.
काही दिवसांवर बाप्पाचं आगमन होत आहे. गणेश भक्तांकडून जोरदार तयारी देखील सुरू झालेली आहे आणि घरामध्ये जे सजावट आकर्षण जे वस्तू देखावाच्या असतात ते आता यंदा बाजारपेठांमध्ये घेण्यासाठी नागरिकांची गर्दी दिसते. आणि आपण आता बघू शकतो, मी आहे नाशिकच्या मेन रोड परिसरामध्ये आणि माझे आता बघू शकता यंदा या वर्षी पहिल्यांदाच वॉटरफॉल म्हणून हा एक देखावा या ठिकाणी आलेला आहे. आपण बघू शकतो हा वॉटरफॉल आहे आणि यंदा पहिल्यांदाच नाशिकमध्ये हे खर विक्रीसाठी आलेले आहे आणि याला नागरिकांचा चांगला प्रतिसाद देखील दिसतोय. आपण बघू शकतो याच्यामध्ये एक पाणी टाकले जाईल आणि कशा पद्धतीने हे चालतं आणि काय याची सविस्तर माहिती आपल्यावर काही दुकानदार आहे, आपण ते दादा काय सांगशील, हे वॉटरफॉल म्हणून पहिल्यांदा आले, काय सांगशील?
हे श्री बालाजी आर्टमध्ये पहिल्यांदा ही नव नवीन अ, बनवल्या गेलेलं वॉटरफॉल. दरवर्षी युनिक पीस बनवले जातात, दरवर्षी नवीन नवीन. नेहमीच्या कस्टमरला माहिती इथं नवीन पीस मिळणार. यावर्षी मी वॉटरफॉल बनवला आहे पाण्याचा. याच्यामध्ये अ, तुम्ही ला एल ई डी स्ट्रीप पण लावू शकता. एक फुटाची, दीड फुटाची, दोन फुटा, तीन फुटाची मूर्त बसवू शकता या वॉटरफॉलमध्ये समोर. नवीन आहे.
आपण बघू शकतो या ठिकाणी बाजारपेठांची आता मोठी गर्दी दिसते. हे जे आहे नाशिक रोड मेन रोडचं हे प्रमुख मार्केट आहे. या ठिकाणी या ठिकाणी आपण बघू शकतो या ठिकाणी मोठी रांगच रांग आणि नागरिकांची मोठी गर्दी देखील आपल्याला दिसून येत आहे. Marathi news twenty four Nashik प्रतिनिधी प्रकाश धुर्वे.